क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करते.
यापुढे ते सतत बसतच राहतील.
जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही,
ते आता मोठे नेते आहेत,
याला काहीच होत नाही. आणि आमच्याही तज्ज्ञांनी त्याच्यावरती तीन वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे. एका एका शब्दाचा केस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा. आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत. जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होता की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केला. त्या कायद्याबद्दल शंका नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो कायदा आता पुढे एक वाटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काय करू शकत नाही. पण तुमचे दोन स्टेटमेंट का
हे पण तुम्ही साहेब असं म्हणलं होता की एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे लेखी.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप?
मग आता देवेंद्र फडणवीस जे म्हणजे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का किंवा दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आमरण उपोषण महत्वाचं नाही किंवा जीवाची कुठं बाजी लावणं फिजी लावणं हे महत्वाचं नाही. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांततेचं हत्यार उपोषणं गरजेचं आहे.
नाही पण फडणवीसांनी मग
त्यावर असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही नाही पण फडणवीसांनी
म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येते त्याबद्दल आम्हाला सावध राहणं नाही. कायद्याबद्दल काही होत नाही, कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
नाही पण पाटील साहेब तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आणि सह्याचा आमच्याकडे आलेलं आहे, इतक्या गडबडीत आम्ही सह्याचा बघितलं नाही, पण लय मोठा सह्या आहे त्याच्यावर.
दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की वेगवेगळे येतात, पण फडणवीस तुम्ही दोन उपमुख्यमंत्री आणि
फडणवीसांची सही आहे का मग त्याच्यावर?
काय माहिती आता सगळं चेक करतो मी.
मुख्यमंत्र्यांचं म्हणलात तर फसवणूक केली आहे का तुमची?
त्यांनी साहेब
मग फडणवीस
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहेत त्यांच्यावर, ज्यांच्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे?
स्टेटमेंट कोणतं?
दोन ते नेते कोण आणि स्टेटमेंट कोणते?
नावा नावं सांगाल का?
नावासकट बोला तो.
हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणले तुम्ही सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्यांची दुश्मनी का गोळ्या घालणार आहे का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणले की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाच्या बघितलं नाही, पण लय मोठ्या आहे. मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणत मी केंद्रापर्यंत जाईन म्हणजे काय?
मला नाही काही कल्पना, मला अजिबात मी माझ्यासाठी न्यूज आहे, तुम्ही तुम्ही सांगता ती बातमी आहे, मला त्याची काहीही कल्पना नाही. तर त्यांची काही चर्चा झाली असेल तर ती अजितदादांबरोबर झाली असेल किंवा आणखीन तटकरेंबरोबर झाली असेल.
दहा तारखेपासून जरांगे पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे सरसकट जेवढे गुन्हे आहेत तेवढे मागे घ्यावे.
काही नाही, ते होऊ शकतं. ते उपोषणाला बसले की ताबडतोब त्याच्या अगोदर आमचे निर्णय तयार असतात, जी आर तयार असतात आणि यापुढे ते सतत बसतच राहतील. एक झालं का एक, एक झालं का एक. मग मग शिक्षणामध्ये कशी क्रांती करायला पाहिजे त्यासाठी सुद्धा ते बसतील. इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण केलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये त्यासाठी ते उपोषणाला बसतील. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बसू शकतात, महिलांच्या प्रश्नावर बसू शकतात. लोकशाही आहे हा. आणि ते आता मोठे नेते आहेत, त्यांनी तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणीसुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या. तर नंतर आता मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता, पण त्यांना तो उपाय सुचला. हा, आणि मोठे मोठे मराठी नेते, मोठे मोठे मंत्री, मुख्यमंत्री, विचारवंत, लेखक, वक्ते यांनासुद्धा कधी हा विचार सुचला नाही की बजेटमधून आरक्षण आपण द्यावं म्हणून. तर त्यांची आहे, त्यांच्यामध्ये ती विद्वत्ता आहे.